नमस्कार मित्रांनो, मी ललित शिंदे. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचं PAN Card Aadhaar कार्डला लिंक आहे का नाही, याचं स्टेटस कसं चेक करायचं, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही तुमचं पॅन कार्ड जर लिंक केलं नसेल तर लवकरात लवकर लिंक करा, नाहीतर तुम्हाला हजार रुपये दंड हा आकारला जाईल. तर त्यासाठी तुम्हाला पहिले तुमचं स्टेटस कसं चेक करायचं आहे की तुमचं PAN Card Aadhaar कार्डला लिंक आहे का नाही, हे मी या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्हाला पॅन कार्ड अशा पद्धतीचं सर्च करायचं आहे. ते टाकल्यानंतर तुमच्यासमोर दोन नंबरला एक वेबसाईट येईल, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट. या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन झालेलं असेल. तिथे तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला लिंक आधार स्टेटस या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन झालेलं असेल. तिथे तुम्हाला तुमचा पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला व्ह्यू लिंक आधार स्टेटस या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन झालेलं असेल. तिथे तुम्हाला लिहिलं असेल, "Your PAN card is already link given Aadhaar number." म्हणजेच तुमचं पॅन कार्ड हे ऑलरेडी लिंक आहे. जर तुमचं पॅन कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर लिंक करायचं आहे. जर तुम्ही लिंक केलं नाही तर तुम्हाला हजार रुपये दंड हा आकारला जाईल. तर त्यासाठी लवकरात लवकर लिंक करून घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही मला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.